या इथे या बाबा. तारीख काय आज? चोवीस.
चोवीस. हं, ओके.
मित्रांनो नमस्कार. आज चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आज माहूर जे प्रसिद्ध देवस्थान आहे नांदेडमधलं, तिथं आपण point दिलेला आहे. अतिशय ड्राय भाग आहे. आता इथली परिस्थिती दादा सांगतील काय आहे ती सांगा.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर परसराम राठोड, राहणार वानोळा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड. इथं जे आहे ना भाऊ, बोर मारायला पण पैसे नाही लोकांजवळ, एवढी कंडिशन बेकार आहे. म्हणजे नाही आम्हाला. वगैरे सरकारी केलो पण काय पाणी लागत नाही. तर आम्ही देवाच्या कृपानं कसं
क्षेत्र शेतीला उपयोगी पडेल. तर हा लाईव्ह याच्यासाठी आहे की हा point उद्या किंवा परवाच होणार आहे, त्याचा रिझल्ट. आणि इथली परिस्थिती जर हिरवी वाटते तुम्हाला, पण तिकडे सगळे गोटेच आहेत.
गोटे बरीच गोटे आहे,
हा, म्हणजे पाणीच नाही. आम्ही जवळपास अर्धा किलोमीटर क्षेत्र चेक केलं, त्यात आम्हाला लाईन मिळाली नाही. इथं दोन लाईनचा जॉईंट मिळाला आहे, ज्याची साधारणतः खोली पहिल्या लाईनची साठ सत्तर फुटाला असावी किंवा एकशे साठ सत्तर फुटाला असलेला आहे दादांच्या मुलाखतीसह.
काही काय लोक जवळ.
तर अजून काही क्षेत्र चेक घेतलेलं आहे दादांच्या मुलाखतीसह. तर अजून काही क्षेत्र चेक करायचं, जर यापेक्षा चांगला point भेटला तर आपण point चेक सुद्धा करू शकतो.
करू शकतो, करू शकतो.
परंतु इथली परिस्थिती खूप बिकट आहे पाण्याची, हेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं. चला धन्यवाद. आणि आता बद्दल कसं आहे लोखंडे?
केनवट, केनवट दाभाडी आणि दाभाडीहून मग इकडं आपल्या आपल्या उमरखेड, पुसद, रानसिंग.
हा हा उमरखेड, पुसद, आनसिंग.
हं.
ठीक आहे, त्या जे काही शेतकरी राहिले असतील त्यांनी फोन करा. आणि विनंती आहे की जे वेटिंगला आहे त्यांनाच फोन करा. आता तीन चार पाच दिवस झाले आम्हाला निघून घरी जाणं आहे. आणि तुमच्या point जर तुम्ही बऱ्याच दिवसापासून वाट पाहत असाल, तुमचा स्वतःचा पहा, बाकीचे point काय तुम्ही शोधू नका माझ्यासाठी. धन्यवाद.
हॅलो. हां.